आता बिना पेन्शनना जवान आहेत, तेसले देशमा नोकरी कराना अधिकार का नाही आहे? बांगलादेशहून त्या तरपडतस, तेसले नोकऱ्या भेटतस. पाकिस्तान मध्ये ते आतंकवाद्या जिवंत पकडले, तेसना सत्कार होस, तेसले नेता बनवतस जम्मू काश्मीरमा. मग आपला जवानले देशमा नोकरी कराना अधिकार का बरं नाही भो? हा, आम्ही का तटे का मना नातेवाईक होतात का मला त्या नवाज शरीफने 2 करोड दिनात, ये रे भाऊ आणि तुला स्वागत करस मी, असं तर नाही होतं ना. मी तर हत्यार ली गई तू, मोदी साहेब तर गई तटे चहा पिवाले, मी तर नाही गई तू भाऊ चहा पिवाले. आमदार खासदार पैतस जसना मिटिंगा राहतस, विदेश मंत्री आवतो, मी का तटे नातेवाईक होतात म्हणा. असं आहे दादा की आपण देश सेवा करायला जातस, ना की आतंकवादी व्हायला जातस. मना काही तटे नातेवाईक नाही तर नवाज शरीफ, मी त्यांना सोबत चहा पिवायला जासू. आणि ते पाकिस्तान म्हणा मी काही दामात नाही होतो तटे, मना मित्र होता का मना गावना काही तटे पार्टी बिर्टी चाल राही ती. पण जो माणूस देशभक्ती करस ना, तो माणूसना डोकामा एकच रास, आपला देश आपला पुरा आई बाप राहतस. मना आई वडील तर लहानपणीच वारी ग्यात बिचारा. सामनेर मना मूळ गाव आहे जळगाव जिल्हामा. आई वडील वारनात नंतर मना आजी बाबा होतात, तेसने बिचारासनी वाढ लावा आमले कसं तरी. तर आता असं वाटस की सालं पाकिस्तानमा देश सेवा करायला गए तू आणि आज मीच स्वतः मना देशमा मनासोबत एवढी गंदी वागणूक की मी देशमा नोकरी करू शकत नाही.
नमस्कार, Jay hind, जय खानदेश मंडळी. तर जसे की तुमने आपले सांग होतं की आपला खानदेश, आपला भारतना वीर जवान, भारत मायना वीर जवान, आपला खानदेश पुत्र चंदू दादा चव्हाण, ज्या की सर्जिकल स्ट्राईक दरम्यान चुकी ताई पाकिस्ताननी border वर चालली गयात आणि 4 महिना त्या पाकिस्तानमा राहणार आणि तेसनावर खूप यातना, खूप तेसले यातना सहन करणा पडणार आणि परत त्या भारतमा उनात. पण जेव्हा त्या भारतमा उनात तर काही कारणास्तव तेसले भारतीय सेनामा काढी देवामा उना आणि आज भारतीय जवानले, भारत माताना हा सपूतले आज तेसना न्यायसाठी भीक मागणं पड रानी. तेसले काढी दिलं टाक सेनामा का टाका, पण तेसले कोणतीच प्रकारनी न्याय नाही आहे, कोणतीच प्रकारनी सेवा नाही आहे, त्या कुठे नोकरी करू नाही शकत, तेसले पेन्शन सुद्धा नाही आहे. म्हणजे याका भारतना जवान होतात, भारतीय सेनामा काम करी, आणि त्याची चुकी होती का त्या आतंकवादी ते नाही आहेत, म्हणजे तेसले कुठे नोकरी भेट नाही किंवा तेसले काय पेन्शन नाही भेट नाही. तेच संगे बातचीत करत आपण बात करत भारतीय जवान chandu chavhan संगे. दादा, आपलं स्वागत आहे आपल्या चॅनलमा.
धन्यवाद दादा, तुना आभारी आहे. तू कम से कम आमनं दुःख तरी मांडू शकी ना.
काय सांगशात, पहिले पाहिजे सुरुवात ताई आपले काय होईन आपल्या संगे ते सांगा.
असं आहे दादा की आपण देश सेवा करायला जातस, ना की आतंकवादी व्हायला जातस. मना काही तटे नातेवाईक नाही तर नवाज शरीफ, मी त्यांना सोबत चाय पिवायला जासू. आणि ते पाकिस्तान म्हणा मी काही दामात नाही होतो तटे, मना मित्र होता का मना गावना काही तटे पार्टी बिर्टी चाल राही ती. पण जो माणूस देशभक्ती करस ना, तो माणूसना डोकामा एकच रास, आपला देश आपला पुरा आई बाप राहतस. मना आई वडील तर लहानपणीच वारी ग्यात बिचारा. सामनेर मना मूळ गाव आहे जळगाव जिल्हामा. आई वडील वारनात नंतर मना आजी बाबा होतात, तेसने बिचारासनी वाढ लावा आमले कसं तरी. आई ना आई वडीलच नाही, माटे बोर वीर आणि नंतर मी मोहाडी माते स्थायिक जाऊ.
तर आता असं वाटस की सालं पाकिस्तानमा देश सेवा करायला गए तू आणि आज मीच स्वतः मना देशमा मनासोबत एवढी गंदी वागणूक की मी देशमा नोकरी करू शकत नाही. आणि मन तर वयनच, मग भारतना असा कितला जवान आहे जसले काट टाकेल नाही.
बरोबर.
आतापर्यंत सरकार आकडा सांगितला नाही, मोठा स्कॅम बाहेर निघाला नाही.
तडे कितला महिना आपण राहिला होता पाकिस्तानले?
3 महिना 21 दिवस सजा काटी हो.
बरोबर. तडे काय काय यातना, काय काय सहन करणं पडणार आपले?
ड्रग्स, इंजेक्शन आटे इथे का सलाईन आहे का, जखमा दिखी ना का थोड्या थोड्या.
बरोबर.
अजून बी निशाणा आहेत आटे.
हा.
आटे बी पाहिले बी आटे अजून आहे काही.
अच्छा, अच्छा, अच्छा. म्हणजे काहीच माहित नाही पडेल म्हणजे तुमले दिन नाही का रात्र नाही.
म्हणजे दिवस रात्र काहीच समजे नाही, अंधारा कोठरी होतो पूर्ण.
बरोबर.
रात्रंदिवस काहीच समजे नाही, मारपीट करे तर ते बी समजे नाही. असं विराना म्हणजे स्वतःलाच मराना प्रयत्न करस माणूस. लय मनमा लय गोष्टी आहेत, आता मी त्याचं काढ ना, मला लय मनमा अजून त्रास होतो.
आणि मग तुम्ही जेव्हा उन्हात, मग तुमले आधी नोकरीवर ठेवली ना?
नोकरीवर ठेली तर पण त्यांना मग झटका मग म्हणे आजी वारी गई.
बरोबर.
याने बिचाऱ्याने लहान ना मोठं कर, एवढाच होतो तो, आई वडील वारी जायला होतात.
बरोबर.
जे आजी आईना जागा
आजी तुमले वाढेला, आजी चालली का आजी?
आजी बी ते ऐकीसन आजीले झटका पडी गया, आजी मरी गई. आणि नंतर त्याच दिवस मन भाऊले, मन बहीणले ऍडमिट केलं होतं डिलिव्हरीले.
बरोबर.
तिले सुद्धा सांगा नाही की बा तुम भाऊ पाकिस्तानमा अटकेले बा.
अरे बाप.
तर ती सांगे आजीला फोन लावा, नातू व्हायले ती तरी लावाला या सांगत की बुवा आजीन तब्येत बरोबर नाही, आजीन तब्येत बरोबर नाही. तिला थोडी माहिती वाटलं राहणार बुवा. आणि त्या झटका मग आजी गेल्यानंतर बी आते तो टाइमच वेगळा होता. आणि त्यानंतर मी आठवण होतो, मला समजलं आजी वारेल बुवा. मला ते बी 10-15 दिवस नंतर समजलं. मला आटे विचारपूस एवढी झाली.
आणि आता आपले काढी टाकस ना, मग काय से कारण, काय कारणमुळे आपले काढी टाकस?
कारण असं आहे, देशभक्तीनी सजा आहे.
बरोबर.
म्हणजे देश सेवा करायला गए तुम्ही, ना की ना घरसना काम करायला गए तू. अधिकारी आपला पावरना दुरुपयोग करतस. अभिनंदन बी तो उनता तो महाराज.
बरोबर.
चहा पीसन उनता व्हिडिओ बनायसन. त्याले तो तुम्ही मेडल दी राहणार. आणि त्याच जागावर जर मी अधिकारी राहतो तर मना छाताडाला बी आटे मेडल लावता त्या. पण मी शिपाई होतो ना, शिपडा रँक होती म्हणे. मना भाऊले तिकडून आल्यावर बी मना भाऊ जो आठे अधिकारीसले पत्र दे ना, मना भाऊले बी धमक्या देत अधिकारी.
बरोबर.
तुला फौज माईन काढ टाकसू, तुला फौज माईन काढ टाकसू. येसना बापनी फौज आहे का? आपला आपला घरना, आपला पूर्वज, तुमना बापना बी बाप नाही कोणीतरी लढाई हुई अंग्रेजशी. ज्या टाइमले अंग्रेज मारे त्या टाइमले उचली उचली ली जायत फौजमा. आणि आज देशाना रक्षण करासाठी जर पाकिस्तानमा ठोकीसन दोन लोक होना हो, तर आज मी आपला देशमा न्याय मागू शकत नाही का? आणि आपला भारतमा असा कितला जवान आहे, ते गुलाम हुई जायलेत आपण आझाद हा, आणि आज त्यांनीच सजा खाई राहनो मी.
पाकिस्तानमा दोन लोक मारून जातात.
म्हणजे देश सेवानी सजा खाओ. आणि ह्या महाराज जातस अधिकारी, याचा ताई नेतस सिलेंडर करी, यसले मेडल देतस, ती सीमा धरून ती महाराणी, तिले तर तुम्ही तिकीट दी राहणार, तिले नोकरी दी राहणार, हा? का बरं? आहे असं. आणि मना पाय सिलेंडर, ते बी देखाडस तुमले सिलेंडर वयले 2-2 लाख रुपया मुआवजा दी राहणार.
बरोबर.
अरे देश सेवा करायला जास माणूस आणि आमनं संविधान, बाबासाहेब आंबेडकरनी संविधान लिखेले, त्या संविधानना माध्यम मी आते मनसू शोषण जाय, पण भारतमधला एक बी जवान कधी शोषण होईना ना, या मंत्री नेतासले सांगदेस, हाय बंद करा तुमना राजनीतीना ड्रामा खेळ.
भारतमा असा 15 लाख नावर जवान आहेत ज्यासना पोटवर लात मार तेसले असंच घरमा काम करणी, डिसिप्लिन नावर, आदेश पालन करानी जाय करा.
जिसले काही कारण काढी टाकेले. म्हणजे तेच ना रूल्स फॉलो नाही करा ते काय टाकतात?
अरे रूल कोणता रूल? घरमा काम करा ना रूल थोडी दिले सरकारने.
बरोबर. हा.
आणि तेच ना घरना काम असले थोडं जरी मना कर टार्गेट हा, डायरेक्ट काट टाकतील त्या, जाय भाऊ डिसिप्लिन नावर यांनी आदेश पालन करा.
तेच ना पर्सनली काम नाही करता काय टाका. म्हणजे काय देखतच नाही की अहो देशसाठी 4 महिना राहिले.
त्यातले काही लेणं देणं नाही.
काय लेणं देणं नाही त्यांना ते.
मग तवेस कावर काढा नाही मला तो तरपण नव्हतो आठे.
बरोबर.
तवेस काबर काढा नाही.
म्हणजे जेव्हा काढा म्हणजे आता तुमले कोणत्याच प्रकारचे पेन्शन नाही असं ऐकलं.
आठ एक व्हेरिफिकेशन यस पोलीस स्टेशन मा की या महाराजले आम्ही घरदार दिले भाऊ.
बरोबर.
घरदार दिले आणि त्यामुळे तो पोलीस जो कंपनीवाला तो बी गांडवर लात मारस, ओ भाऊ तुला फौज में गाठ टाकेले.
कंपनी नोकरी करू नाही शकत का पेन्शन?
हा, पेन्शन तर सोडी द्या हो, कंपनी मा बी नाही मग तसंच आहे ना मग.
म्हणजे का तुमच्या हातामध्ये समजतस. हा?
असा मीच नाही, असा बट प्रत्येक सैनिक येतो आणि तो जवान का बरं बोलत नाही? गावमा जरी सांगितो की बाबा मला फौज में काट टाकेले, पण लोक नाही हो, येल काट टाकेल, येल काट टाकेले. अरे येल काढेल का बरं काढ? त्यांनी बी तर बाजू मांडील्या, त्यांनी बाजूचं ऐकल्या.
म्हणजे स्कॅम आहे म्हणे तुम्ही सांगा.
हा, स्कॅम आहे, पैसा सुद्धा खाई जायचा महाराज बटा.
बरोबर.
ज्या जवान बिचारा हे करतस ना, आवाज उचलतस ना, तेसले काढल्यानंतर समाज जसं आता मी गाव मैन निघलो बटा गावाला आपला मागे राहतो फौजी भो फौजी भो, आणि जो काढल्यानंतर त्या जवानले जो काढतस तो बटा गाव त्यानं शोषण करस, येल फौज में गाठ टाकेले, येल फौज में गाठ टाकेले, बदनामी होस ना माणूस नाही. मग त्यानंतर तो माणूस शरमना मारे बिचारा निसता जीव तोडी तोडी सांगास, पण लोक ऐकतसच नाही.
तर मित्र सोन खूप अन्याय ना सैनिकसवर आणि आपला खानदेशना लोकांना म्हणे विनंती की भावले सपोर्ट करा, भावना युट्यूब चॅनलले सपोर्ट करा, chandu chavhan 123 123 या युट्यूब चॅनलले बी सपोर्ट करा आणि भावले सपोर्ट करा. भाऊन त्या कार्य करणार ज्या सैनिक अन्याय राहणार अत्याचार त्याच्यासाठी भाऊन त्या लढत दिरात आणि एक खानदेश पुत्र जे करणार त्याला सपोर्ट करायला पाहिजे आणि सरकारले प्रशासनले सुद्धा विनंती आहे की त्यासले न्याय द्यायला पाहिजे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जरी सरकार सीमा हैदर ना, सीमा हैदर पाकिस्ताननी महिलाले आटे भारतनं नागरिकत्व देऊ शकत त्याले सरकारी नोकरीने किंवा भारतीय इलेक्शन मा तिकीट देवानी ऑफर देऊ शकत, पण भारतीय जवानले एक नोकरी सुद्धा भेटी नाही आणि कितला दुर्दैव आहे, कितला शर्मजनक आहे. तर असं व्हायला नाही पाहिजे आणि या जवानले न्याय मिळते. खानदेशना जितला बी आपला रील स्टार आहेत, युट्यूबर आहेत, बट्टासले विनंती आहे की भाऊन जोडी या आणि भाऊन विषय मांडा जेणेकरून भाऊले न्याय भेटी. धन्यवाद. Jay hind.
Jay hind.